नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार रोहित पवार यांनी भरोसा येथे घेतली थुट्टे कुटुंबाची भेट, तत्काळ मदतीचा दिला आश्वासन. चिखली तालुक्यातील भरोसा येथील शेतकरी दाम्पत्य श्री गणेश थुट्टे व रंजना गणेश थुट्टे शेतातील गळफास घेऊन आत्महत्या केली. या दुर्दैवी घटनेनंतर शेतकरी आत्महत्येचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे नेते व आमदार रोहितदादा पवार भरोसा येथे पोहोचले आणि कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. भरोसा येथील कष्टाळू शेतकरी दाम्पत्य रंजना गणेश थुट्टे व गणेश श्रीराम थुट्टे यांनी हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने सोयाबीन पिकाचे झालेले नुकसान, बँकेच्या कर्जाचा वाढता ताण व सरकारचे शेतकरी विरोधी धोरण त्यामुळे हतबल होत शेतातच लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेनंतर शेतकरी आत्महत्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून आमदार रोहितदादा पवार यांनी थुट्टे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना तत्काळीची अधिक मदत आश्वासन देत त्यांचे सांत्वन केले आणि तत्काळ या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे सांगितले. या प्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी आमदार रोहित पवार यांनी एपी न्यूज महाराष्ट्राला दिलेली ही प्रतिक्रिया. एपी न्यूज महाराष्ट्रासाठी आमच्या प्रतिनिधी रीता पेंढारकर, चिखली.
ते त्यांना माहिती आहे का? कारण का त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने तिथं वक्तव्य केलेलं आहे, त्यांना खरंच शेतकऱ्याच्या अडचणी आणि शेतीबद्दल काय कळतं का असा प्रश्न आम्हाला पडतो. मात्र रम्मीला तिथं अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना कळतं. कृषी मंत्री या महाराष्ट्रात कुठेही फिरलेले नाहीत, कृषी मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले नाहीत, पालकमंत्री सुद्धा एवढी मोठी घटना घडून जर येत नसतील हे खरी दुर्दैवी गोष्ट आहे. मंत्री महोदय केंद्रातले जे खासदार आहेत ते आलेत, पण आले, बसले आणि गेले. अरे पण तुम्ही मंत्री आहात, आम्ही कार्यकर्ता म्हणून चार लोकांना फोन लावतोय, कसं तरी काहीतरी करण्याचा प्रयत्न विरोधात असताना सुद्धा करतोय. तुम्ही मंत्री असताना तुमच्या एका मिनिटाच्या कॉलवर या बिचारा गरीब कुटुंबाचं सगळे अडचणी ते सुटतील. पण ह्या सगळ्यांचं मत होतं की ह्याच्या आधी सुद्धा सत्तेतले लोक आले पण बसले आणि गेले.
म्हणजे यायचं, फोटो काढायचा, निघून जायचं. ह्यांनी लोकांचे गरिबाचे प्रॉब्लेम सुटणार नाही. चार फोन करावे लागतात, फॉलोअप करावं लागतं, बोलावं लागतं, काही सोल्युशन द्यावे लागतात आणि मग त्याच्यानंतरच काही ते मार्ग निघणार आहे. त्यामुळे आता आमची अपेक्षा आहे की याच्यामध्ये आम्ही सुद्धा लक्ष घातलेलं आहे. सरकार जर याच्या बाबतीत कुठेही कमी पडलं तर आम्ही सरकारला मात्र सोडणार नाही. त्यामुळे पुढच्या सहा सात दिवस आम्ही देतो आणि उद्या जाऊन इथलेही शेतकरी आंदोलन करतील, ते त्यांच्यासाठी सुद्धा करतील आणि या परिवारासाठी सुद्धा, आणि आम्ही त्या आंदोलनामध्ये नक्की सहभागी होऊ.